मित्रांनो, मी संदीप शिंदे, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि महाराष्ट्र राज्य सरकारने येणाऱ्या 30 जून 2026 पूर्वी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार असं आश्वासन बच्चू कडू यांच्या आंदोलनामध्ये दिलेलं आहे. आणि त्याच्या संदर्भात ज्या राज्यामध्ये जिल्हा बँका आहेत आणि प्रत्येक गावात ज्या विकास सोसायटी आहेत ज्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कर्ज पुरवठा केला जातो, तर त्यांच्याकडून किंवा म्हणजे सोसायट्यांकडून जी शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यात येणार आहे त्याच्यासाठी काही कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी कागदपत्रांची मागणी सोसायट्यांकडून होत आहे. तर ही कागदपत्रांची मागणी कर्जमाफीच्या संदर्भात आहे असं सांगितलं जातं आणि काही सोसायट्या कशाबद्दल आहे ते पण सांगत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याकडून Aadhaar card, PAN card, AgriStack card, तसंच जिल्हा बँकेचं पासबुक आणि आपला सातबारा उतारा, तसंच आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर मागितला जातो आणि तो आपण सगळ्यांनी दिला पाहिजे. परंतु तो देत असताना कोणीही शेतकरी कुठल्याच कोऱ्या कागदावर किंवा छापील कुठल्याही फॉर्मवर सही करू नका. तुम्ही ह्या सगळ्या 5-6 ज्या कागदपत्र सांगितलेले ते अवश्य सोसायटीत द्या, परंतु ते देत असताना त्याच्याबरोबर कुठल्या कोऱ्या कागदावर किंवा कुठल्याही छापील सोसायटीकडून दिल्या जाणाऱ्या कुठल्याही छापील कागदावर सही करू नका. तसंच पुनर्गठन करून देतो किंवा कर्ज नवं जुनं करून देतो, वेगवेगळ्या भागात वेगवेगळी म्हणजे नावं आहेत किंवा वेगवेगळ्या शब्दांनी ज्याला उल्लेखलं जातं, कर्ज पुनर्गठन किंवा कर्ज नवं जुनं, तर कोणीही सध्या नवं जुनं करू नका. फक्त जे सांगितलेली मी आत्ता यादी होती कागदांची, ते फक्त तुम्ही त्याच्या झेरॉक्स द्या, कुठल्याही याच्यावर सही मात्र करू नका. धन्यवाद. तर ही गोष्ट याच्यासाठी सांगायची होती, काही शेतकऱ्यांकडून हेतुपुरस्सर किंवा वेगळ्या हेतूने काही सोसायट्यांमध्ये पुनर्गठन किंवा नवं जुनं किंवा एखाद्या कागदावर सही घेतली जाईल, तर कोणी तसं करू नका. फक्त सांगितलेल्या यादीतले ते 5-6 जे कागदपत्र आहे ते सर्वांनी अवश्य सोसायट्यांमध्ये जमा करा. धन्यवाद.